जीवन प्राधिकरणाचा नागरिकांच्या जीवाशी खेळ, नळाला येते गढूळ काळे पाणी, आरोग्य धोक्यात, प्रशासन मात्र ढिम. दर्यापूर शहर व परिसरातील नागरिकांच्या आरोग्याशी थेट खेळला खेळ खेळला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. जीवन प्राधिकरणाअंतर्गत करण्यात येणाऱ्या पाणी पुरवठ्यातून स्वच्छ पाण्याऐवजी गढूळ, काळसर व दुर्गंधीयुक्त पाणी नळाद्वारे पुरवलं जात असल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. विशेष म्हणजे ही बाब वारंवार निदर्शनास आणून दिल्यानंतरही जीवन प्राधिकरणाकडून कोणतीही ठोस कारवाई किंवा दखल घेतली जात नसल्याचं चित्र आहे. नागरिकांनी सांगितलंय, सकाळी व सायंकाळी होणाऱ्या पाणी पुरवठ्यावेळी नळ उघडताच काळसर गढूळ पाणी बाहेर येते. या पाण्यात माती, गाळ तसेच अज्ञात घटक मिसळलेला असल्याचं स्पष्ट दिसून येतंय. अशा पाण्याचा वापर करणं म्हणजे आरोग्याला खुले आव्हान असल्याचं जाणकारांचं मत आहे. लहान मुले, वृद्ध नागरिक, गरोदर महिला यांच्यासाठी हे पाणी अधिक धोकादायक ठरू शकतं. या दूषित पाण्यामुळे पोटदुखी, अतिसार, उलटी, त्वचारोग यांसारख्या आजारांचा धोका निर्माण झालाय. काही भागांमध्ये नागरिकांनी पाणी उकळून वापरणं किंवा खरेदी करून पाणी आणण्यास सुरुवात केली असून त्यामुळे सामान्य कुटुंबाच्या आर्थिक बजेटवरही अतिरिक्त भार पडत आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही जीवन प्राधिकरणाचे अधिकारी व कर्मचारी कानाडोळा करत आहेत. पाणी शुद्धीकरण केंद्राची नियमित स्वच्छता होते का? पाईपलाईन गळतीमुळे पाणी दूषित मिसळत आहे का? याची तपासणी करण्याची तस्दीही घेतली जात नसल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. कर व पाणीपट्टी वेळेवर भरायची, पण बदल्यात मिळणारं पाणी पिण्यायोग्य नसेल तर ही सरळ सरळ अन्यायाची बाब आहे, असा संतप्त सवाल नागरिक उपस्थित करत आहे. जर लवकरात लवकर या समस्येकडे लक्ष दिलं नाही तर नागरिक आंदोलनाचा इशारा देण्यात येत आहे. आता तरी संबंधित वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची तातडीनं दखल घेऊन पाणी पुरवठ्याची गुणवत्ता सुधारावी, पाईपलाईन व शुद्धीकरण यंत्रणेची तपासणी करावी आणि शुद्ध नागरिकांना शुद्ध जल पाणी उपलब्ध करून द्यावे अशी जोरदार मागणी होत आहे.